Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण वेळ, स्वतःला वेळ देणे याच्यावर करणार आहोत. आता याच्यातून एक थोडंसं मी सांगेल तुम्हाला की प्रत्येकजण सांगत असतो की मला खूप काम आहे, मला स्वतःला वेळ द्यायला काय हेच नाही मिळत, सवडच नाही, मला कसा वेळ काढायचा. तर मी म्हणते, अगं बाई, तुला कोण सांगतं की संसार करू नको, संसार कर नेटका, पण स्वतःला वेळ दे की थोडासा. त्याच्यातून संसारातून वेळ काढून स्वतःला वेळ दे. आम्ही कुठे म्हणतो की नवऱ्याचं करू नको, मुलांचं करू नको, सर्वांचं करून स्वतःला वेळ दे की थोडा. घरातली कामे करून अर्धा तास काढ की स्वतःसाठी, आणि अर्धा तास फोनवर गप्पा मा मारतेस एक एक तास, त्यापेक्षा तो वेळ दे की स्वतःला. आम्ही कुठे म्हणतो फोनवर नको बोलू, फोनशी नको खेळू, ते करून स्वतःला वेळ दे की. मैत्रिणींबरोबर फिरायला जा, शॉपिंग कर, त्यातून थोडासा वेळ काढ की स्वतःसाठी, अर्धा तास. रोजचा अर्धा तास करता करता हा वेळ जर एकदा सवय लागली ना तुला, तर तू स्वतःसाठी वेळ काढणार म्हणजे करणार. आणि स्वतःचा वेळ, स्वतःसाठी वेळ काढायचा म्हणजे परत त्या वेळेत काय करायचं हा पण एक प्रश्न. पण त्या वेळेत, त्या अर्धा तासामध्ये जेव्हा तू तुला स्वतःला जे आवडेल ते करशील ना, तर तो आनंद काही वेगळाच असेल. घे की दुपारी थोडीशी डुलकी, कर की थोडा आराम, ते करून पण तू थोडासा स्वतःला वेळ काढू शकतेस. कारण वेळ कोणी आणून देत नाही, वेळ कोणी घे म्हणत नाही, गेल्लीवर वेळ परत काही येत नाही. त्याच्यामुळे वेळ कसा काढायचा हे आपल्यालाच करावं लागणार आहे, हे आपल्यालाच शोधावं लागणार आहे, आणि ते आपण करू शकतो. सकाळी आपण उठल्यापासून राब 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 राबतो, त्यातून अर्धा तास काढू काढायला काहीच हरकत नाहीये. आणि ती आपण सवयच नाही लावली ना, त्याच्यामुळे मग आपल्याला ते हे काम झालं ते कधी होईल, ते काम झालं हे कधी होईल, सर्व कामाचं नियोजन करून काढते स्वतःसाठी वेळ, अर्धा तास काहीच नाही. मग त्या अर्धा तासामध्ये तुला जे आवडतं, मग तू पेंटिंग कर, तू पुस्तक वाच, तू लिखाण कर, तू कविता कर, तू छान हेअरस्टाईल कर, तू छोटा थोडासा घरगुती मेकअप कर.
किंवा तू केसांची काळजी घे, चेहऱ्याची काळजी घे, त्या अर्धा तासामध्ये आपल्या शरीराला वेळ दे, तू योगा कर, तू मेडिटेशन कर. काय नाही करायचं, एवढंच म्हणणं आहे की तू कर आणि ते करणं गरजेचं आहे स्वतःसाठी वेळ देणं. कारण कामात सगळेच करतात. आम्ही कुठे म्हणतो नोकरी करू नको, कर की नोकरी, नोकरी करून स्वतःला वेळ दे, नाही तो वेळ तुलाच काढावा लागणार आहे. नुसतं बोलून नाही मला हे काम, मी खूप काम करते, माझं खूप थकून जाते मी, नाही. तू ज्यावेळेस स्वतःसाठी वेळ काढशील, ज्यावेळेस स्वतःकडे बघशील, बघ की अर्धा तास आरशासमोर उभी राहून कर की स्वतःशी संभाषण, छान बोल की स्वतःशी. हे अर्धा तासामध्ये खूप करायसारखे आहे. फक्त मनात आतून इच्छा पाहिजे. मग तू हाऊसवाईफ असू दे, तू वर्किंग वुमन असू दे, तू समाजसेविका असू दे, कुठल्याही क्षेत्रात तू काम करत असू दे, पण स्वतःसाठी वेळ देणं हे सर्वात मोठं महत्त्वाचं आणि जरुरीचं काम आहे. जोपर्यंत आपण स्वतःला वेळ देत नाही तोपर्यंत आपण कुठल्याच कामामध्ये यशस्वी होत नाही. खूप करायसारखं आहे. आणि जर नसेल काय सुचेत अर्धा तासात काय करू, तर मला कमेंट टाक, मी सांगते तुला काय करायचं, मी शिकवल तुला काय करायचं. तसा हा वेळ कसा काढायचा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लवकरच पुढच्या व्हिडिओसाठी भेटू, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि नाही आवडला तर कमेंट करा. Thanks for watching. God bless you.